तदनंतर मी विनंती करतोय आदरणीय राहुलजी डाळिंबकर साहेबांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
Hello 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 hello. सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, मध्यभागी जे कार्यकर्ते उभे आहेत प्लीज खुर्च्या खाली आहे तिथे बसून घ्या प्लीज, सगळ्यांनी खाली बसून घ्या. मी माझं बोलणं दोन मिनिटाचं तीन मिनिटाचं होणार आहे. माननीय आमदार साहेब त्यांना आपण थोडा वेळ देणार आहोत कारण ते काम केलेलं. मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, दीन दुबळ्या पददलितांचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षक कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आमदार माननीय महेंद्र शेठजी थोरवे साहेब, मी मंचावर उपस्थित असलेले सर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष गायकवाड साहेब, सेनेचे माझे या जिल्ह्याचे प्रमुख भोईर साहेब, मंचावर अन्य अनेक आमच्या शिवसेनेचे भीमसेनेचे अनेक पदाधिकारी मंचावर आहेत, सर्व आदरणीय नेते बंधू आणि भगिनींनो, एकोणीसशे नव्याण्णव साली आमदार साहेब आमदार साहेब एकोणीसशे नव्याण्णव साली हा ठराव मी कर्जतच्या नगरपालिकेमध्ये सर्व नगरसेवकांच्या वतीने एका मताने त्या काळामध्ये ठराव पास केला होता. ठराव पास केल्यानंतर जी बारा साडेबारा गुंठे जागा आहे त्यावर मी माझ्या खर्चाने त्या काळामध्ये फेन्सिंग केली. आजही तिथं फेन्सिंग आहे मित्रांनो. परंतु गेल्या वीस वर्षाचा कालावधी गेला, याच्यामध्ये आमदार साहेब अनेक प्रतिनिधी गेले, अनेक प्रतिनिधी गेले. आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने, आमच्या प्रत्येक बौद्ध बांधवाने प्रचंड पाय झिजवले प्रत्येक नेत्यांच्या घरी, कधी कुणी कानासा हलवला नाही. मी आमदार साहेब तुम्हाला व्हॉट्सअप करतो, व्हॉट्सअप करतो तुम्हाला, तुमच्यात दम आहे, तुमच्यात ताकद आहे, तुम्ही दिलेला शब्द पाळला. आमदारांनी दिलेला शब्द तुम्ही पाळणार की नाही येणाऱ्या विधानसभेला? पाळणार की नाही? आवाज नाही. एका बाजूला आम्ही भीमाचे छावे म्हणतो, छाव्यांचा आवाज मांजरीसारखा येता कामा नये. आवाज दो हम एक है. काय रडले काय? सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, येणाऱ्या विधानसभेला आपण बसलेली जी समिती होती, सर्वपक्षीय समिती होती, त्या समितीने आमदार साहेबांना शब्द दिलेला आहे. आमदार साहेब तुम्ही आमचं भवन करून द्या, या पाच वर्षासाठी आमची दलित जनता आहे, आमची बौद्ध जनता आहे, ही तुमच्यासाठी बाइंड राहणार आहे. आणि प्रचंड मोठं काम महेंद्र शेठ थोरवे तुम्ही केले, हे कधी न विसरणारं काम आहे. पाच वर्षामध्ये परत निवडून द्या आमदार साहेबांना, पाच कोटीचं भवन होते. ज्या ज्यावेळी ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आमदार साहेबांचे होते, मग इथे असेल आपला प्रवेशद्वार जे केलेलं आहे तिथे देखील आमदार साहेबांना छेडलं. ज्या ज्या ठिकाणी महेंद्र थोरवेंचे कार्यक्रम झाले, मी घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाचं काय, बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाचं काय, सारखं आमदार साहेबाच्या मागे रट लावली होती. पण त्यांनी दिलेला शब्द शंभर टक्के पाळलेला आहे. आता आपल्याला तो शब्द पाळायचा आहे येणाऱ्या विधानसभेला. पुढच्या पाच वर्षानंतर मी सांगत नाही आमदार साहेब, पण आम्ही आज पाच वर्ष तुमच्यासाठी बाइंड आहे. शंभर टक्के आमची जनता, एवढं मोठं भव्य दिव्य तुम्ही स्मारक दिल्यानंतर निश्चित स्वरूपात तुम्हाला जास्तीत जास्त संख्येने कर्जत तालुक्यातील तमाम कर्जत खालापूरचे आमचे जिल्हाध्यक्ष महोदय आलेले, कर्जत खालापूरची तमाम जनता देईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे भोईर साहेब बसलेत बाजूला. ज्या वेळेस माननीय मुख्यमंत्री आले, मी भोईर साहेबांचा कान सारखा चावत होतो, सारखा चावत, तू उठ बघ, तू उठ, तू उठ संतोष उठ, जा तू तिथं, तिथं सांग त्यांना. आणि कान चावल्यानंतर आमदारांकडे गेले, सीएम साहेबांना शब्द दिला आणि सीएम साहेबांनी त्याच्यामध्ये शब्द दिला आणि त्याचं पालन आमदार महेंद्र थोरवेंनी केलं. त्याबद्दल पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात महेंद्र थोरवेंचं स्वागत करा. मी साहेब आधी काही बोलत नाही, खूप वेळ झाली, महिलांना जेवायचंय, बरोबर छोटे छोटे कार्यकर्ते आपण इथे आलात. सर्व समितीच्या सदस्यांना, सर्व समिती मेंबर्स यांनी अतिशय गेले दहा दिवस साहेब, आमदार साहेब दहा दिवस लिटरली मी बारा एक बारा एक बारा सकाळी निघायचो, रात्री अकरा बारा. कर्जत शहरामध्ये सचिननी अतिशय उत्कृष्ट काम केलं. निराशातून आमच्या ॲडव्होकेट सुमित आहे, आमचा मारुती दादा गायकवाड आहे, अनेक कार्यकर्ते यांनी खूप म्हणजे खूप काम केले. आणि इकडून मी आहे, शहरामधून सचिनने अतिशय चांगली बाजी यावेळेस लावले. सचिन तुझं अभिनंदन, खूप चांगलं काम शहरामधून केलं. नेरळ शहरातून आमचे सदावर्ते साहेब आहेत, अन्य त्यांचे सर्व सहकारी आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप ताकदीने, कोणाचं नाव राहिलं असेल चुकून मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु खूप चांगलं काम सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं आणि एवढा मोठा जनता समोर आपण इथे जमा केला, त्याबद्दल पुन्हा एकदा समितीच्या वतीने सर्व नेतेगण, सर्व कार्यकर्ते, सर्व माता बंधूंचं पुन्हा एकदा मी जाहीर अभिनंदन करतो. माझे दोन शब्द इथं संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.